नमस्कार मित्रांनो, आज आपण सगळे पुन्हा एक एकत्र आलो आहोत आपल्या त्या सुंदर कॉलेजच्या आठवणी उजाळा द्यायला. जे कुठेही गेलं तरी या मैत्रीची ऊब आणि त्या दिवसांचा गोडवा कायम मनात राहतो. आजचा दिवस फक्त हसण्यासाठी, आठवणी शेअर करण्यासाठी आणि पुन्हा एकदा आपण सगळे एकत्र आहोत हे जाणवण्यासाठी. चला तर या गेट टुगेदरचा आनंद मनापासून लुटूया. मित्रांनो, आयुष्यात काही क्षण असे असतात जे पुन्हा अनुभवता आले तरी किती बरं झालं असतं असं वाटतं. आजचा आपला हा गेट टुगेदर तसाच एक क्षण आहे. कॉलेजचे दिवस, वर्गातील खोड्या, एकत्र घेतलेले चहा बिस्किटाचे ब्रेक, सगळं सगळं पुन्हा आठवतंय. या क्षणी मा या क्षणी मन फक्त एकच गोष्ट सांगतंय, किती सुंदर होते ते दिवस आणि किती सुंदर आहेत हे मित्र. कॉलेजचे दिवस, ते गोड क्षण, हसणं, गप्पा आणि खोड्यांचा रण. आज पुन्हा भेटलो आपण सारे, आठवणीच्या गंधाने भरलेले वारे. कधी वर्गात झोप, कधी प्रोजेक्टचा त्रास, कधी कॅन्टीनमध्ये चहा, तर कधी फो फोटोंचा हल्लास. आज त्या आज आज त्या सगळ्या क्षणांना पुन्हा उजाळा. मित्रांनो, चला मन मोकळं हसूया सगळ्यांनीच एकदाच. काळ पुढे सरकला पण मन मागेच थांबलं. त्या दिवसांची आठवणी आठवणीने हृदय अजून भारलं. आजचा दिवस फक्त आपल्यासाठी, मैत्री, हसू आणि एकत्र येण्यासाठी. कॉलेजचे दिवस सुवर्ण, हसणं, खिदळणं, आनंदाचा रण. कधी अभ्यास, कधी मस्ती भारी, मित्रांसंगे दुनियादारी. कॅन्टीनचा चहा, गप्पांची रेल, त्या आठवणींनी भरला खेळ. आज पुन्हा भेटलो आपण सारे, मनात दाटले जुने वारे. काळ पुढे गेला पण मन इथंच, मन इथंच. त्या दिवसांच्या सावलीत मैत्रीचं बंधन, भावना खरी.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या सांस्कृतिक कार्यक्रमाची.
गेट टुगेदरची मजा अनोखी भारी.
ही सर्वप्रथम प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात प्रकाशानेच व्हावी हा आपल्या संस्कृतीचा सुंदर संदेश आहे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या वतीने साक्षीने दीप प्रज्वलन करूया. आपले मुख्य अतिथी श्री वरपे सर आणि कार्यक्रमाध्यक्ष श्री आव्हाड सर यांच्या हस्ते मी वरपे सरांना आणि आव्हाड सरांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करावं. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आज आपण पुढचा कार्यक्रम सुरू करूया. या दीपाच्या ज्योतीप्रमाणेच आपल्या आठवणींचा प्रकाशही कायम तेजोमय राहो. आपल्या गुरुजनांनी पेटवलेली ज्ञानज्योत कायम आपल्याला उजळत ठेवो.
गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या माजी विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित सर्वच मान्यवर असतील, प्रमुख पाहुणे असतील, विद्यार्थी असतील, आदरणीय शिक्षक असतील, प्रकारचा आत्मविश्वास मी व्यक्त करते. आज या मेळाव्याच्या निमित्तानं सर्वच विद्यार्थी यशाची नवनवीन शिखरे गाठ गाठीलच, पण ते आपल्या गुरुवर्यांमुळेच. या शिक्षकांनी आपल्याला केवळ शैक्षणिक ज्ञान दिले नाही, तर आपल्या स्वप्नांना पंख लावले, संस्कार घडवले. शेवटी मी मी कॉमर्सला होते.
विद्यार्थी होते की त्याने सांगितलं की मी मला मारलं म्हणून, आहे की नाही. म्हटलं की सॉरी तुला मारल्याबद्दल, पण मला भरपूर सर असं म्हटलं की सॉरी म्हणायचं नाही, मारलं ना, शिक्षा केली ना आपण, सॉरी म्हणायचं, काहीतरी चुकलं असेल ना म्हणून तर शिक्षा केली ना. मग त्यामुळे मला आठवलं की नाही, आता इथून पुढे सॉरी म्हणायचं नाही, म्हणजे शिकतो आपण ना, मी शिकतो नेहमी. म्हणजे आपण माझं रिडिंग कमी असेल पण मी ऑब्झर्वेशनमधून असं लिस्निंगमधून मी लर्निंग करत असतो आणि मी त्याच्यातून शिकलो. आणि मला त्याबद्दल असं सांगायचं झालं की तर असं म्हटलं जातं बरं का, त्याचा एक डायलॉग आहे हिंदीमध्ये की कहते हैं जिस पत्थर को चैनी और हथौड़ी के मार से दर्द हो वो कभी मूर्त नहीं बन सकती, जो खेत हल चलाने से दुखी हो वो कभी अनाज पैदा नहीं कर सकते. बिल्कुल ऐसे ही हमारे माँ बाप की डांट, टीचर की मार, चैनी हथौड़ी हल जैसे जरूर है, लेकिन यही डांट हमें शिक्षित और प्रेरित करती है. आणि कदाचित त्यामुळे.
कॅन तसेच लटकवलेले असायचे आणि ते वर पिरियडला येऊन बसायचे. हे दृश्य तुम्हाला पीव्हीएल दिसणार नाहीये कधीच सर. आणि म्हणून तिथले मुलं यशस्वी होत असेल नाही असं नाही, परंतु जी अफिनिटी, जो जो जिव्हाळा, जी आत्मीयता ह्या खेडेगावातल्या येणाऱ्या मुलांमध्ये असते ती शहरामध्ये नाहीये, हे मला तुम्हाला आवर्जून सांगावं असं वाटतं. तुमच्याकडे बघितल्यानंतर मला एक फरक फार निश्चित वाटवतो. जे जे विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, अर्थात मी सांगितलं की ॲव्हरेज इयर्स तुमचं बत्तीस ते
की आज आमच्या वयामध्ये आम्हाला काय वाटतं की मी किती संपत्ती कमवली त्यापेक्षा मी माझं आरोग्य कसं ठेवलेलं आहे, मी माझा संपर्क कसा ठेवलेला आहे आणि आपल्या सख्ख्या नातेवाईकांनंतर जे टिकणारं नातं की जिथं आपण व्यक्त होऊ शकतो, एकमेकांना मदत करू शकतो, मदत घेऊ शकतो आणि ती गॅरंटेड मदत मिळण्याची व्यवस्था हा आपल्या समजा वेळेला तर ती असते मैत्री.
आणि त्यातही त्या त्यातले त्यात म्हटलं तर वर्गमित्र ही सगळ्यात मोठी मोठं नातं आहे असं मला वाटतं. एक छोटं उदाहरण मी तुम्हाला सांगतो.
लग्नामध्ये माझ्या नवऱ्याशिवाय मी कुणाला इम्पॉर्टन्स दिलं नाही, तेवढं इम्पॉर्टन्स मला ह्यांना द्यावं लागतंय. पण लिटरली हे खेचून आणले. आणि ही थोडीशी दुःखाची गोष्ट आहे की आपलंच रियुनियन आहे, आपल्यालाच एकमेकांना भेटायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला एवढं पुल करावं लागतंय. हे करायची खरं तर गरजच नाही पडली पाहिजे. ठीक आहे, मुलींचे बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत कारण घरचे असतात, इनलॉज असतात, बट प्रोग्रामला हजेरी लावण्यासाठी किंवा येण्यासाठी जितके कष्ट घेतले गेलेत, म्हणजे ते कष्ट ॲटलिस्ट ठीक आहे, म्हणजे हे बघून पण एवढा शिक्षक वर्ग आहे त्यात आज मला समाधान आहे की प्रोग्राम साध्य झालाय. पण सरांनी म्हटल्याप्रमाणे खरं तर वाटतं की प्रत्येकाने नेक्स्ट टाइम जरी करायचं झालं, कारण ह्या वेळेस थोडीशी निराशा माझी पण झाली, कारण प्रत्येकाचं पर्सनल आयुष्य असतं, पर्सनल आयुष्यामध्ये नवीन घर झालं, बाळ झालं, हे करता करता हे सांभाळणं, तर आपण इझिली एखादा मेसेज टाकून देतो, एखादा फोन करून देतो, पण ग्राउंड लेवलला हे गोष्टी जुळवून आणण्यासाठी बरं त्याच्यामध्ये दहा डोके म्हटले की दहा विचार असतात, फाटे फुटत जातात, तर त्याही गोष्टी घडल्या, पण ते जुळवून ठेवणं हे पेशन्स म्हणजे म्हणजे माझं असं की डायरेक्ट सडेतोड, पण ते मला कूल डाऊन जे खरं तर सौरभने केलंय.
या ठिकाणी आमचा सगळा कार्यक्रम संपला आणि आम्ही थोडेसे फोटो वगैरे घेतले.
सर म्हटल्याप्रमाणे, आव्हाड सर म्हटल्याप्रमाणे ग्राउंड लेवलला काम करणं फार जरुरी आहे. आपण इझिली मेसेज बोलून टाकतो की अरे असं करा ना, तसं करा ना, तसं करा ना, फोनवर आपण काही करू शकतो, पण समोर येणं, समोर काम करणं, गोष्टी जुळवून आणणं ह्या फार इम्पॉर्टंट आहेत. आणि त्यासाठी मी खरं तर म्हणजे मी नाव घेतल्याप्रमाणे ह्या मुलींचं मी का नाव घेतलं, कारण मी जस्ट सांगितलं की त्यांना यायचं नसेल मन किंवा असं काही असेल, पण ये ग भेटायचंय, तर फक्त तू आग्रह केला किंवा मी बोलले म्हणून त्या पर्सनली लगेच रेडी झाल्या. म्हणजे मी एवढ्या लोकांना मेसेज केले, त्याच्यामध्ये दोन मुली मला अशा भेटल्या की त्या लगेच रेडी झाल्या आणि ते मनाला इतकं बरं वाटतं, त्यांच्यासाठी काहीच नाहीये पण मला खूप बरं वाटलं ते. सो असंच आहे, सरांनी म्हटल्याप्रमाणे प्रत्येकाने थोडंसं ट्राय करा. ट्राय करायचं नाहीच आहे, तुम्हाला भेटायची इच्छा पाहिजे, इच्छा प्रबळ असली की मग बरोबर मार्ग सापडतो. आज येऊन किती बरं वाटते. मी काल मेसेज टाकल्याप्रमाणे की आज कदाचित काही वाटत नाहीये, पण उद्या ह्याच संध्याकाळी आपण थोडंसं you know स्मित हास्य असेल चेहऱ्यावर, एकमेकांना अरे आपण पाहिलं, किती वर्षांनी भेटलो, हे झालं ते झालं. सो ह्या आठवणी असतात आणि ह्या आपण आपल्याशिवाय दुसरं कोणी देणार नाहीये. त्याच्यामुळे नेक्स्ट टाइमसाठी म्हणजे मला असं झालं, मी माझ्या जवळच्या लोकांना बोलले सुद्धा की बाबा मी पुन्हा म्हणजे नको झालंय मला, कारण ते थोडंसं तुम्ही कुठेतरी कुठल्या तरी साईडने कमी पडलं, तर हे नेक्स्ट टाइम तुम्ही थोडंसं पुल करा गोष्टी की तुमच्या साईडने, की तुम्ही एक येते व्यक्तीने तर अजून दोघी जणी आणा, अजून तिघ जण आणा. असं झालं तर मग हा मंडप अर्धाच रिकामाच आहे ना, तो त्याच्या मंडपाच्या बाहेर जायला हवं होतं खरं तर. सो तरी सर बऱ्याच जणांनी कन्फर्मेशन देऊन काही नसतील जमले, पण ट्राय करा की नेक्स्ट टाइम you know की सगळे राहतील म्हणून. सरांच्या काही आठवणी सांगितल्यात, मी थोडंसं ऍड करते. एकेका पर्टिक्युलर सरांचं काय काय असतं, एखाद्याशी असते एक आठवणी, पण जेव्हा आम्ही रियुनियनचा ग्रुप क्रिएट केला तर you know प्रत्येक सरांचं असं आठवणी निघाल्यात. आता ह्यांच्यापैकी जे बसलेत ज्यांना थोडीशी स्टेजची भीती आहे फक्त, किंवा सगळ्यांसमोर बोलायचं कसं अशी भीती आहे. पण ऑलमोस्ट सगळ्यांनी एक एक आठवण सांगितली. म्हणजे पाबळ सर, मी म्हटलं माझे सगळ्यात फेवरेट, मग त्यांच्याबद्दलच्या काही आठवणी, सांगळे सरांबद्दलच्या खूप आठवणी आहेत, त्यांच्या वेगळ्या आठवणी. म्हणजे जोंधळे मॅडम असतील, मग जोंधळे मॅडम किती छान रेडी होऊन यायच्या, त्या आठवणी मुलींनी बघा एवढे बारकावे नमूद केलेले आहेत त्या डिस्कशनमध्ये. पण आता म्हणजे मी सगळं सांगण्यात अर्थ नाही, एकच चेहरा नको दिसायला, पण ह्यांच्यापैकी सगळ्यांनी म्हणजे ते उल्लेख केलेले आहेत प्रत्येक टीचरचे. मोमेंटम हे सर कशा प्रकारे बोलायचे, तर ते हे प्रत्येक अशी आठवण आहे प्रत्येक सरांची. तर खूप छान वाटलं ऍक्च्युली. हा मला म्हणजे अपेक्षित नव्हता की असाही प्रोग्राम होईल, कारण एवढं सगळं सांभाळून हा प्रोग्राम आता शेवटाच नेणं म्हणजे डिफिकल्ट टास्क होता. चला आता आपण वळूया आभार प्रदर्शनाकडे. सर्वप्रथम आपल्या मुख्य अतिथींचे आणि मान्यवर शिक्षकांचे मनपूर्वक आभार. खरंच मनापासून आभार, कारण त्यांनी ऐन दिवाळीच्या सुट्टीमध्ये सर म्हटले आमची कसली सुट्टी, बट स्टील त्यांनी वेळ काढून आपल्यासोबत आजचा आनंद साजरा केला, हे आपल्यासाठी मोठं भाग्य आहे. आपल्या शाळेच्या कॉलेजच्या व्यवस्थापनाचे देखील विशेष आभार, ज्यांच्या परवानगीशिवाय आणि सहकार्याशिवाय हा कार्यक्रम शक्यच झाला नसता. आपल्या मित्रमंडळीच्या आयोजन समितीचे मनापासून कौतुक. नियोजन, तयारी, सजावट, निमंत्रण, प्रत्येक छोट्या गोष्टीत त्यांनी घेतलेला प्रयत्न खरोखर प्रेरणादायी आहे. माझं नाव, मी कुणाचं नाव घेणं चुकलं असेल तर तेजस झाला, संकेत झाला, गणेशने पण खूप स्टार्टिंगला हेल्प केली, भरत गायकवाड झाला, तर राहुल पाबळ झाला, तर अंकिताने खूप एफर्ट्स घेतले प्रत्येकाला कॉल करून ह्याच्यासाठी. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, तुम्ही प्रेझेंट राहिलात. मी म्हटल्याप्रमाणे तुमची उपस्थिती ही झाली आजची, जेवढ्या लोकांची झाली त्यांचा मनपूर्वक आभार. आजचा दिवस इतका तुमच्या उपस्थितीमुळे इतका सुंदर आणि संस्मरणीय झालाय. अशीच आपली मैत्री, आपलं एकत्र येणं आणि आपली आठवणींनी भरलेली हे कॉलेज आपल्या मनात कायम जिवंत राहो हीच अपेक्षा आहे. धन्यवाद. कॉलेजला आम्ही गिफ्ट
इकडे बघा ना, इकडे पाय. सुजाता इकडे बघ. ए सुजाता इकडे बघ. अश्विनी इकडे बघ. मुलांचं घेते ना, मुलं आले पाहिजे ना. हजारवाडी लांबून आली, भूक लागली. अरे थांब, तुझा व्हिडिओ मध्ये घेते बघ. हा याला घेत.
पण पानोडीचा आधी उल्लेख
हा पुढच्या वेळेस आम्ही मॅनेजमेंट करू. थांब.
गौरी कुठे? एक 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 वाडी झाली का आपण मांडी घालून अगं तुम्ही बस, आम्ही झालं.
खूप खूप.